नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच शरदचंद्र पवार माजी उपाध्यक्ष जिल्हा परिषद चंद्रशेखर चिखले यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला सोडचिट्टी देत आपल्या पदाचा राजीनामा पक्षश्रेष्ठींकडे सोपविला आहे, अशी माहिती त्यांनी पत्रकार परिषदेत दिली. परंतु राजीनामा दिल्यानंतर ते कुठल्या पक्षात जाणार आहेत, याबाबत त्यांनी सध्याच सूतोवाच केले नाही. चंद्रशेखर चिखले हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेपासून म्हणजे 1999 पासून पक्षात सक्रिय आहेत. 2014 मध्ये अनिल देशमुख यांचा विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतरही ते देशमुख आणि पक्षाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. ते 1997 साली काटोल पंचायत समितीचे सभापती, 2007 मध्ये सभापती, उपसभापती राहिले होते. 2012 मध्ये ते जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष व जिल्हा नियोजन समितीवर होते. पक्षाचा प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून काम करताना नेतेमंडळींचा आपल्यावरील विश्वास कमी झाल्यामुळे किंवा आपण कुठेतरी कमी पडल्यामुळे आपण पक्षाच्या प्राथमिक सदस्य व सर्व पदांचा राजीनामा देत असल्याचे त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. पत्रकार परिषदेला कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक बंडू राठोड, पुरुषोत्तम कोहळे, मनोहर हेलोंडे, इशाक बराडे उपस्थित होते.
सन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन झालेल्यापासून सन 1999 पासून या पक्षाचा सक्रिय कार्यकर्ता आहे. मी नागपूर जिल्हा परिषदचा माजी उपाध्यक्ष आहे आणि हे सर्व होत असताना आम्ही पक्षासाठी बरंच काही केलं, पक्षाने सुद्धा आमच्यासाठी बरंच काही केलं. हे सर्व होत असताना अचानकपणे आमचे काही नेते मंडळींचा थोडा विश्वास कमी झाला किंवा आम्ही कुठेतरी त्या ठिकाणी कमी पडलो असेल, हे माझ्या जेव्हा लक्षात आलं तेव्हा मला असं वाटलं की आपली पक्षामध्ये विश्वास कमी झाल्यामुळं मग आपण या पक्षामधला राजीनामा देऊन मोकळं झालेलं बरं.
विश्वास कमी झाला म्हणजे
नाही, विश्वास कमी झाला म्हणजे ज्या पद्धतीनं आम्ही काम करत होतो पक्षामध्ये आणि ज्या पद्धतीने नेते मंडळीचा आमचा विश्वास होता एकंदरीत कुठले काम जर असेल तर, आणि आम्हाला विचारल्याशिवाय त्या मतदारसंघामध्ये काही कामं होत नव्हती. परंतु आता काही असं झालं आहे की आम्हाला डावलूनसुद्धा बरीचशी त्या ठिकाणी किंवा आम्हाला न विचारता काही कामं त्या ठिकाणी झालेली आहे, तर त्याच्याबद्दल काही आमचं म्हणणं नाही आहे. म्हणजे कुठंतरी आम्हाला असं वाटलं की आमच्यावरील इतके दिवस आम्ही प्रामाणिकपणे काम करूनसुद्धा आमच्यावर जेव्हा विश्वास अशा पद्धतीनं जर होत असेल तर पॅरलल जर कुठेतरी काही कामं होत असेल तर योग्य नाही आणि त्याच्यामुळं मग आपल्याला निर्णय घ्यावा लागतो.
कुठल्या नेत्यांवरती तुम्ही नाराज आहात?
नाराज मी नेता नाही, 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 अनिल बाबू देशमुख तर आमचे नेते आहेच, त्याच्याबद्दल काही विषय नाही आहे.
अनिल बाबूंवरती नाराज आहात?
पण कसं आहे, कुठे कुठे तुम्हाला या ठिकाणी कार्यकर्त्यासाठी तुम्ही मोठं मन करायला पाहिजे.
कार्यकर्त्यासाठी मोठं मन करणं हेच नेत्याची खरी परीक्षा असते आणि ते त्यामध्ये तुम्ही कुठंतरी कमी पडले आणि त्याच्यामुळं आम्हाला असं वाटलं की आमच्यावरील विश्वास कमी झाला.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत, तुम्हाला बाहेर आहे का असं?
असं नाही, असं नाही आहे, असं नाही आहे. हे अत्यंत म्हणजे हे चुकीचं आहे. परंतु मला असं वाटते की लोकांचे विकासाची कामं झाली पाहिजे. आम्ही कुठे राहायचं, काय राहायचं, ज्या पक्षामध्ये आहे त्या पक्षावर नेत्याचा आमचा विश्वास कमी झालेला आहे. आणि आम्हाला मी गावखेड्यामध्ये राहतो, आम्ही तळागाळातल्या कार्यकर्त्याशी जुळून आहे, तळागाळातल्या लोकांशी आमची बांधिलकी आहे आणि त्या बांधिलकीमध्ये आम्ही कुठेही कमी पडू नये किंवा त्या लोकांची कामं झाली पाहिजे. आणि त्यामुळं आपल्याला कुठेतरी आपल्याला त्या ठिकाणी सहारा घ्यावा लागणार आहे पुढे भविष्यात. ज्या ठिकाणी जिथे म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालय असेल, जे मंत्री महोदय असेल किंवा यांच्या त्यांच्याकडून कामं करून आणल्याशिवाय ग्रामीण भागाचा विकास होणार नाही, याकरता आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला.
भाजप
नाही, आता योग्य आम्ही निर्णय ते घेऊ. म्हणजे आम्हाला ज्या ठिकाणी कुठेतरी योग्य पद्धतीचं आणि विशेष म्हणजे आमच्या लोकांची ज्या पक्षामध्ये कामं होत असेल त्या पक्षामध्ये आम्ही जायला तयार राहू. आणि हे सुद्धा आम्ही ज्या पक्षामध्ये जाऊ तेव्हा तुम्हाला नक्कीच आम्ही याबद्दलची माहिती देऊ.
म्हणजे पुढे तुम्ही.
आता हे बघा, आता मी तर काही म्हणजे साधू संत माणूस नाही आहे, मला लोकांची सेवा करायची आहे. आपण तुम्हाला माहित आहे राजकीय क्षेत्र आपला सामाजिक क्षेत्र आहे आणि समाजाची जर सेवा करायची असेल तर समाजाची सेवा तुम्ही खाली हात राहून करू शकत नाही. समाजाच्या सेवेला सत्ता आणि सर्व दाब साम दाम दंडभेद हे सर्व त्या ठिकाणी लागतात आहे, जर तुम्हाला शेवटच्या व्यक्तीला न्याय द्यायचा असेल तर.